छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्रातर्फे 26 जानेवारी 2024 रोजी 12 वाजता नाशिक येथे पदनियुक्ती सोहळा संपन्न झाला आहे. छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आणि समाजसेवक शरद अण्णा पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र सोहळा पार पडलाय. छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आणि समाजसेवक शरद अण्णा पवार यांच्या हस्ते नियुक्ती सोहळा प्रसंगी छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र नाशिक जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडीपदी सौ अश्विनी गुलशनसिंग परमार, छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र नाशिक शहर सरचिटणीस महिला आघाडीपदी सौ सोनाली विशाल रावत आणि छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी शामराव रवींद्र सुतार यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. नियुक्ती सोहळा प्रसंगी छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, छावा जनक्रांती संघटना उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष सौ ज्योतिताई परदेशी, नाशिक शहर महिला आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट उषाताई पगारे, नाशिक जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सुनीताताई गांगुर्डे, नाशिक शहर अध्यक्ष संदीप काकड, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गौरव तिडके, ॲडव्होकेट योगिता मॅडम, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज, निलिमा मॅडम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश.